दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा, एकत्र येण्याचा आणि साजरेपणाचा सण. पण आपल्या शहरात दिवाळीच्या या तेजस्वी प्रकाशामागं काही जण असतात ज्यांच्या डोळ्यात प्रकाश असतो पण साजरेपणाला वेळ नसतो. ते म्हणजे प्रशासनातील यंत्रणा, जी आपल्या सणांच्या सुरक्षिततेसाठी आणि स्वच्छतेची, सुरळीततेची काळजी घेत असतं. दिवाळी आली की आपण बाजारात गर्दी करतो, घर सजवतो, फटाके फोडतो, मिठाई वाटतो. पण या सणाच्या पार्श्वभूमीवर काही हजार अधिकारी, कर्मचारी आणि कामगार रात्रंदिवस काम करत असतात. कुठे वाहतुकीचं नियोजन करत, कुठे कचरा साफ करत, कुठे वीज पुरवठा सुरळीत ठेवत. हेच खरं सणांमागचं प्रशासन. सुरुवात होते ती पोलीस विभागापासून. दिवाळीच्या पूर्वसंध्येला बाजारपेठांमध्ये प्रचंड गर्दी होते. खरेदीसाठी बाहेर पडलेले हजारो लोक, दुचाकी, चारचाकी वाहनांची गर्दी आणि त्यातून उद्भवणारा ताण, या सर्व व्यवस्था नीट पार पाडाव्यात यासाठी मुंबई, पुणे, नागपूर आणि इतर प्रमुख शहरातील पोलीस दल पूर्ण वेळ तैनात असतात. सणाच्या दिवशी पोलीस दलातील जवान घरी दीप लावायला जात नाहीत, ते चौकात उभे राहून ट्रॅफिक नियंत्रित करतात. रात्रीच्या वेळेस गस्त घालून ते गुन्हेगारी घडू नये याकडे लक्ष ठेवतात. फटाक्यांच्या विक्रीवर आणि धोकादायक पदार्थांवर नियंत्रण ठेवणं, ध्वनी प्रदूषण टाळणं, आपत्कालीन घटनेस तात्काळ प्रतिसाद देणं हे सगळं दिवाळीत अधिक तीव्र होतं. खरं सांगायचं तर ज्यावेळी आपण घरच्या गॅलरीत दिवे लावून सोनेरी आकाश पाहतो, त्याचवेळी एखाद्या पोलीस चौकीत ड्युटी करीत असलेला जवान हे शहर जागं ठेवतो. याबरोबरच महापालिका प्रशासनाचं कामही दिवाळीच्या काळात दुप्पट वाढतं. प्रत्येक घरात स्वच्छतेचा ध्यास घेतला जातो. नवीन वस्तू येतात, जुन्या बाहेर फेकल्या जातात. प्लास्टिक, कपडे, फर्निचर, सजावटीचा माल, फटाक्यांचा कचरा, इतका प्रचंड कचरा जमा होतो की महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा सतत ऑन फील्ड काम करत असते. दिवाळीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत रस्ते स्वच्छ ठेवणं, घाण जमा होऊ न देणं, कचरा वेळेत गोळा करून निपटारा करणं हे त्यांच्या रोजच्या कामापेक्षा अधिक आव्हानात्मक असतं. ज्यावेळी आपण दिवाळीचा फराळाचा आस्वाद घेतो, त्यावेळी हे कर्मचारी हातात झाडू आणि वेस्ट व्हॅन घेऊन रस्त्यावर असतात. त्यांच्या मेहनतीशिवाय आपण अनुभवत असलेली स्वच्छ दिवाळी अशक्य आहे. वीज वितरण कंपन्यांनाही दिवाळीचा काळ हा सर्वाधिक सतर्कतेचा असतो. हजारो दिवे, सजावटीचे बल्ब, इलेक्ट्रिक सिरीज आणि त्यातून निर्माण होणारा ताण या सगळ्याचं व्यवस्थापन करावं लागतं. दिवाळी म्हणजे उजेड, पण या उजेडाच्या दरम्यान कुठे वायर ओव्हरलोड होऊन स्पार्क झाला, कुठे कनेक्शन ढासळलं, कुठे फ्यूज उडाला, याकडे लक्ष ठेवण्यासाठी अनेक अधिकारी आणि टेक्निशियन दिवस रात्र तयार असतात. शहरातील वीज पुरवठा अखंड ठेवण्यासाठी ते अनेकदा स्वतःची सुट्टी रद्द करतात. विजेवरील भार वाढल्यानं तांत्रिक अडचणी येतात, पण त्यांना सोडवण्यासाठी तत्काळ प्रतिसाद देणं हा वीज विभागाचा मुख्य उद्देश असतो. एखादा छोटासा ट्रान्सफॉर्मर बिघडला तरी त्याचा परिणाम हजारो घरांवर होतो. त्यामुळे वीज वितरण मंडळासाठी सण म्हणजे संकट व्यवस्थापनाचा कालावधी असतो. याचबरोबर अग्निशमन दलाचं कामही दिवाळीत वाढतं. फटाक्यांच्या वापरामुळे लागणारी आग, इमारतीतील शॉर्ट सर्किट्स किंवा गर्दीकडे दुर्लक्ष करून उंच जागांवर निघालेल्या ठिणग्यांमुळे घडणारे अपघात हे सगळं टाळण्यासाठी फायर ब्रिगेड तयार असतं.
त्यांच्या तैनातीशिवाय शहर सणाचा आनंद सुरक्षितरित्या अनुभवू शकत नाही. हे कर्मचारी दिवस रात्र अलर्ट असतात आणि आपत्कालीन कॉल आलाच तर सेकंदात तयार होतात. त्यांच्यासाठी दिवाळीचा अर्थ फक्त उजेड नव्हे, तर त्या उजेडामागील सावधानता आहे. नागरिकांना आपल्या आनंदाचा सण पूर्णपणे साजरा करता यावा यासाठी प्रशासनाचा प्रत्येक विभाग आपली जबाबदारी पार पाडत असतो. सण म्हणजे आनंदासाठी सुट्टी असं आपल्या दृष्टीने असलं तरी त्यांच्या दृष्टीने सण म्हणजे कर्तव्याची तातडी. हेच लोक ट्रॅफिक पोलीस, स्वच्छतागृही काम करणारे कर्मचारी, इलेक्ट्रिशियन आणि प्रशासनिक अधिकारी जे सणाचा मूळ आधार आहेत. त्यांची नावं कुणालाच ठाऊक नसतात, पण त्यांच्या कार्याशिवाय शहराचा लोंढा एका दिवसासाठीही थांबणार नाही. हेच खरे दिवाळीचे अनामवीर, ज्यांच्या श्रमातून शहर उजळतं, सुरक्षित राहतं आणि सण साकारतो. म्हणूनच पुढच्या वेळी आपण दिवाळीच्या रोषणाईत न्हावून निघालो तेव्हा क्षणभर थांबून या सर्व प्रशासनिक कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करूया, कारण त्यांच्या विना हे आपले सण एवढे जल्लोषात झाले नसते. फक्त अंधार आणि आवाजाचा उत्सव झाला असता. त्यांच्यामुळेच दिवाळी म्हणजे प्रकाशाचं आणि जबाबदारीचं सुरेख संतुलन ठरतं, जिथं उजेडासोबत माणुसकीही पेटलेली असते. सणांचा आनंद आपण रंग, दिवे, फटाके आणि गोड पदार्थांमधून साजरा करतो, पण या सणामागं उभा असतो एक शांत, न दिसणारा पण अत्यंत कार्यक्षम हात प्रशासनाचा. पोलीस, अग्निशमन दल, वीज वितरण कंपनी आणि महापालिका यांचे कर्मचारी हेच त्या उजेडामागचे सावलीदार नायक आहेत. आपण सण साजरा करत असताना हे लोक आपल्या सुरक्षिततेसाठी आणि शांतीसाठी झटत असतात. त्यांच्या कामाची दखल बहुतांशी घेतली जात नाही, पण त्यांच्याशिवाय कोणताही सण पूर्ण होत नाही. दिवाळी म्हणजे उजेडाचं प्रतीक आणि या उजेडामागं त्यांच्या श्रमांचा प्रकाश दडलेला असतो. त्यामुळे आपण दिवे लावताना, फटाके फोडताना किंवा मिठाई वाटताना त्यांच्या योगदानाला एक क्षण तरी द्यावा हा विचार मनात ठेवूया. त्यांच्या सेवेमुळे शहर सुरक्षित, आल्हाददायक आणि तेजस्वी राहतं. सण संपतो, गर्दी ओसरते, पण या कर्मचाऱ्यांची जबाबदारी मात्र अखंड सुरू राहते, कारण तेच आहेत खरं सणांमागचं प्रशासन. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.